नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण सोयाबीनसाठी तणनाशक वगैरे असे काही वापरले असेल तर आपल्या सोयाबीनला थोडासा ट्रेस येतो. तर त्यासाठी आपले ऑल इन वन हे जर टॉनिक आपण फवारले तर त्याचा जो ट्रेस आहे तो कमी होतो. परत पानांची काळोखी, फुटव्याची संख्या ही चांगल्या पद्धतीनं वाढते. तर आपल्याला इतर काही जे रासायनिक घटक आहेत ते वापरायची काही गरज नाही आहे. जर तुम्ही तुमच्या सोयाबीनला जर तणनाशक वगैरे असे काही मारले असेल आणि त्याला जर काही ट्रेस आला असेल तर फक्त आपले ऑल इन वन हे प्रोडक्ट तुम्ही जर पंपाला सत्तर मिलीप्रमाणे घेऊन जर आपल्या सोयाबीनला वापरले तर त्याचा भरपूर असा फरक बी पडतोच, फायदाही होतो. पानाला काळोखी येते, फुटवा येते, त्याचा ट्रेस कमी येतो, फूल लागस तोपर्यंत ते काम करते. चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्याने इतर कुठेही खर्च न करता जर आपले ऑल इन वन हे जर प्रोडक्ट आपल्या शेतामध्ये वापरले तर त्याचा तुमच्या शेतामध्ये खूप असा फायदा होईल व तुमची बचतही चांगली होईल. तरी शेतकरी मित्रांनी हे जे ऑल इन वन आहे हे सत्तर मिलीप्रमाणे एकदा आपल्या सोयाबीन पिकासाठी वापरून त्याचा रिझल्ट घ्यावा.